रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात मुसळधार पावसामुळे Burondi गावातील नदीवरील पूल अर्धवट वाहून गेला असून दोन गावांचा संपर्क तुटला. महिलांसह वृद्धांची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. पूल वाहून गेल्यानं शासनाचा निधी वाया गेलेला असून पुलाच्या दर्जाबाबत गावकऱ्यांनी आता प्रश्न उपस्थित केले आहेत. बंधारा टाईपचा पूल असल्यानं नदीला पाणी टिकून राहत नाही, त्यामुळे पाणी टंचाईसारख्या समस्येला सामोरं जावं लागत असल्याची भावना महिलांनी व्यक्त केली.
म्हणजे आम्ही धुवायचं कुठे कपडे? पावसा गरमीच्या टायमात कुठे जायचं मरायला, उन्हातानात नाचायचा. इथे जर पाणी थांबला ते आम्हाला धुवायला भेटेल. आम्हाला पाणीच नाही, पुलं पुलाचं पाणी थांबत नाही तर आम्हाला काय भेटणार धुवायला? मे महिना आला का सुकवण पडते साप नदीला. पै अजिबात नाही थांबत.
मे महिन्यात तर पाणीच नाही थोपत इकडे. म्हणजे मार्च महिना झाला ना का समाप्त पाणी.
हो, मार्च महिना आला का समज होते.
मार्च, एप्रिल, मे.
आम्हाला त्रास होतो म्हणजे आम्हाला त्या त्या साईडला पलीकडे जाता येत नाही आणि पाणी मेन म्हणजे थांबत नाही. पाणी असल्यावर आम्ही कपडे बिपडे धुवू शकतो ना, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो पाणी नसल्यामुळे.
हां.
परत त्या लोकांची वस्ती इकडे येऊ शकत नाही किंवा आमची इकडे तिकडे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे पाणी राहत नाही नदीला. मार्च महिन्यात पाणी समाप्त होतो, मग मुलांना पोहायला पण भेटत नाही.
बरं, तुम्ही मागणी केलेली आहे का? पूल दुरुस्त व्हावा म्हणून मागणी केलेली आहे का?
नाही, आम्ही मागणी अजून केलेली पण नाही केलेली मागणी.
हां. पण तुमच्या गावातले लोक मागणी करतात.
हो, भरपूर करतात, पण ते कोण लक्ष देत नाही त्याच्याकडे.
हां.
त्याच्यामुळे तो वाहून गेलेला आहे पूल.
कधी वाहून गेला? तुम्हाला काय त्रास होतो पूल वाहून गेल्यामुळे?
पाऊस आहे, पाणी येते वरती.
पा, पा- पाणी येतो वरून, भरपूर पाणी येते पाऊस पडल्यावर. नंतर मग पाणी वगैरे काय येत नाही. मे महिना झाला, मार्च महिना झाला काय पाणी सुकवण, मग नदी साफ सुकते.
हां.
पाणी असेल तर आम्ही काय करू शकतो ना, असं आहे.
मग कपडे काय, लाईट असेल तर पाणी असेल. त्या साईडला जाता येत नाही कधी, पण त्या साईडला त्या साईडची लोकांना हे करायचं, त्या साईडचे लोक आहेत ना
हं.
हा,
त्याला सांगायचं तुम्हाला यायला आश्रमामध्ये इतकं हे येणे इकडे जायला पाहिजे.
तुम्ही काहीतरी आम्हाला सोय करून द्या. नाही, तुम्ही आम्हाला काहीतरी सोय करून द्या पाण्या बिण्याची व्यवस्थित आपली.
हां.
ते बायका पाणी घेऊन पण धुतील ना, पाणी असलं ते नदीतलं कुठेतरी बाजूला.
हो, नंतर मग नसेल तर आम्ही काय करणार?